न्याय द्यावा एवढी आमची एक इच्छा आहे.
ठीक आहे, आता काही महिला आहेत तिथं, त्यांच्याशी देखील आपण बोलणार आहोत.
साहेब, हे आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत, यांना पूर्ण यां-
बरं, हा दादा बोला,
नमस्कार सर. बोला विचार.
नाव काय तुमचं?
मा माझं नाव भाऊसाहेब सराम लांडगे.
बर, ऐंशी रनिंग म्हणजे तुम्ही आता ज्येष्ठ आहात, तुम्हाला हे सगळा इतिहास माहीत असेल.
वय ऐंशी, रनिंग चालू आहे माझं. हो.
काय इतिहास आहे नेमकी, म्हणजे कधीपासून हे सगळं बळकवायचं काम सुरू झालं आहे?
अहो, हे आता जे मंडळींबरोबर आमचा गावचा वादविवाद चालला आहे, ते आमचे चार वर्ष चार पिढ्यांपासून आमचे त्यांचे चार वर्षापासून चार वर्षापासून चार पिढ्यापासून आमचे त्यांचे नातेसंबंध आहेत.
जवळ धरा थोडं मी आवा. बरं, ह्या ह्या मंडळींचे.
हो.
हं.
त्यांना इथे वास्तू नव्हती, काही काळ आमच्या घरी ते रा राहायला असायचे.
हं. हं.
नंतर ते त्यांच्या आमुंडी गावी गेले.
हं.
त्यांना एक वतन भेटलं त्यांच्या सासूबाईचं, म्हणून तिकडे ते मुक्कामी गेले.
हं. हं.
ते बऱ्याच दोन पिढ्या तिकडे गेले. नंतर हा जो मुलगा आहे तुकाराम कोरडे यांची जी सासरवाडी आहे.
हं. बरं, तुकाराम कोरडेंची.
हो.
बरं,
आणि मग नंतर ते इथे स्थायिक झाल्यामुळे नंतर एवढं परिवर्तन झालं बघा हे.
म्हणजे तुमचं जावं आहे काय?
आमचं म्हणजे लांड्यांचं जावई, आम्ही लांडगे.
हा, तेच गावचा.
हां, गावचं जावई जावई
हं. मग एवढा का त्रास देतोय का तुम्ही? त्रास दिला का त्याला?
जावई म्हणलं आता कसं आता.
त्याच्यामुळे तुम्हाला जास्त बोलता येत नाही जावई असल्यामुळे.
हो ना.
ठीक आहे, आता या महिला भगिनी आहेत.
या आजींकडे
आजी धरा, हे हे हातात धरा. कधीपासून येता इथं दर्शनाला?
आता माझं ना माहेरच इथं आहे.
बर.
त्यांची सासूबाई आणि माझी आई ह्या सख्या बहिणी होत्या.
हं. हं. बर बर बर.
आणि त्यानंतर माझे मामा आहेत इथं, सखाराम सदुजी लांडगे, त्यांची बहीण होती ती.
हं. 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 हं.
त्यांना मुलगा होत नव्हता, त्यासाठी आता हे पण यायचे वर्षातून दोनदा मंदिरात यायचे, त्या मंदिरात यायचे, पण माझ्या दुसऱ्या मामांकडं राहायचे, कारण त्यांना इथं राहायला जागा नव्हती.
हं. हं.
ते मंदिर होतं ना, मंदिरात राहायचं नाही त्यांना, मग ते दुसऱ्या मामाकडं राहायचे.
हं. हं, हं. हं. हं.
यांच्याकडे राहायचं.
तर मग हळूहळू हळूहळू त्यांनी सुरुवात केली मग इथं राहायला.
इथं राहायला. हं.
आणि कधी नावाने करून घेतलं हे कोणाला माहीत पण नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो मुलगा नाही होत म्हणून मुलीला वाट्यात घातलं आणि मला मुलगा होऊ दे, ही मुलगी तुम्हाला देऊ आम्ही, असं बोलणी झाली.
आता हं. बर. हं. हं.
आणि अशी बोलणी झाल्याच्या नंतर मग मुलगी घातली वाट्यात, ते करत नव्हते.
हं. हं.
ही घाबरली का माझ्या मुलाला काय होईल का, काय होईल, कसं होईल.
हं. हं. हं.
ही घाबरली आमची चुलती, माझी चुलती म्हणजे मावशी पण सख्खी आहे आणि चुलती पण आहे.
हं. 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 बर बर. हं.
तर ती घाबरली, घाबरली म्हणून मग ते द्यावा लागली त्यांना.
हं.
मग हळूहळू मला अर्धा गुंठा जागा द्या, मला अर्धा एकर द्या, असं करता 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 त्यांनी सगळंच घेतलं.
हं. हं.
आणि त्याला पण उघड्यावर केलं भावाला माझ्या.
आता थोडक्यात तुमचा जन्म तरी इथं झाला आहे, तर तुम्हाला त्या कानिफनाथ मंदिराबद्दलही बऱ्यापैकी माहिती असेल. तुम्ही दर्शनाला तिथं जात होते का?
हो हो, लहानपणापासून.
पण महिलांना जाऊन द्यायचे का आतमध्ये?
नाही,
आता तर त्यांचं कुटुंब राहते आतमध्ये.
आता त्यांची सून राहते, मग आता त्यांना ते पटलं पाहिजे.
अहो, बांगडी वाजली तरी ते.
बांगड्या सुद्धा वाजू देत नव्हते.
बर.
आणि अशी फुलं घ्यायची, कसली फुलं ते माहीत नाही, आम्हाला जायचं नाही लेडीज लोकांना.
हं. हं.
ती फुलं नाही उचलली का सटासट सटकाने यांना हाणायचं चापानं.
बर.
मग हे असं करून करून मग ते घाबरायचे लोक, आम्ही सगळी घाबरायचे.
हं.
पण आमची आई कधीच त्यांच्या संग जास्त बोलली नाही. आता ते माझ्या चुलतीकडून थोडी चूक झाली, आता मुलासाठी होतीच माणसाची नाही का, तर त्याचा परिणाम एवढा भोगावा लागला का पूर्ण गावालाच भोगावा लागला.
हं. हं. हं, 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 हं.
नुसत्या चुलता चुलतीलाच नाही भोगावा लागला, तिच्या नातवंडा पतवंडांनाही भोगावा लागला आणि आम्हालाही सुद्धा भोगावा लागला. आम्ही पण त्यांचीच आहेत ना, एकाच खानदानीचे आहेत ना, मग आम्हाला पण भोगावा लागला.
बरोबर. हं.
आमचे पण भरपूर हाल केले.
ठीक आहे, आता तुम्ही काय बोलाल? तुम्ही देखील बोला थोडं.
माझी नणंद दिली इथं, त्यांनी आमची साडेतीन एकर जमीन लुबाडलेली.
बर. तर कोणी त्यांनी?
साडेतीन एकर हा यांनी.
बर.
आणि आत्ता माझ्या नवऱ्याकडं सहा गुंठे जमीन आणि पाच लाख रुपये मागतायत अजून.
लुबाडली म्हणजे नेमकी काय केलं?
आज्या सासऱ्याकडून समजत नसल्यास भांडत नव्हते ना जायच्या टायमाला, सह्या करून घेतलेल्या त्यांनी.
हं. म्हणजे त्यांच्या अज्ञानाचा फायदा घेतला.
हा, आणि अख्ख्या गावाला माहिती आहे, जेवढे मोठे आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे.
हं.
आणि माझे दुसरे मामा होते ना, त्यांना त्यांनी मला मदतीला बोलावलं, बाळा तू इकडे ये, आपण हिशोब
हं. हं.
हा, या आई पण होत्या.
करू, हिशोब करू, दत्ताला आपण वाचवू याच्यातून.
हं. हं.
पण आता दत्ता पण यायला तयार नाही, घाबरत होतो ना आम्ही सगळी.
हं.
आम्ही बोललो का ते माझी आत्याबाई सासूबाई ते आमच्याच घरातले आहेत लांड्यांच्या, आणि नणंद पण दिली ती लांड्यांचीच आहे, पण ते त्यांना टॉर्चर करायचे.
हं. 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 बर. हं.
मग त्या त्यांच्यामुळे आम्हाला जास्त बोलता येत नव्हतं ना.
हं.
आता भरपूरच व्हायला लागलं. आता एक एकर जमीन आहे आम्हाला, त्याच्यासुद्धा सहा गुंठे आणि पाच लाख रुपये मागतायत हे.
आता पण मागणी आहे त्यांची.
आत्ता पण मागणी यांच्या यांचं ह्या गावात काहीच वास्तव्य नाही, मुंडीचे ते यांनी तिथं सुद्धा विकलेले आहे, तिथं पण किती फ्रॉड केलेले ते आम्हाला माहिती आहे.
हं.
पण आजपर्यंत आम्ही बोललो नाही, पण आज हे गावाचा विषय आला म्हणून आम्हाला यावं लागलं इथं. कारण की हे मंदिर सुद्धा आमचं वास्तव्य, आम्हाला आम्हाला इथं नैवेद्य बोलणं पण करता येत नाही, काय करता येत नाही.
तिथे जाताच येत नाही कोणाला.
नाही नाही कोणालाच नाही, कोणाला आधी तर जात नव्हते, पण आता मिस्टरांच्या हाताने आपण करतो ना, वर्षातून एकदा यात्रा असल्यावर देतोच ना यांच्या हातात,
लेडीज जातच नाही तिथं, आम्ही लहान होतो तरी पण नव्हतो जात.
हं.
त्यांना सुद्धा जायला अधिकार नाही. यांना नाही म्हणजे गावात कोणालाच नाही आहे जायला अधिकार. आणि काय बोललं का शिवीगाळी करणार, आरेरावी करणार, ही त्यांची भाषा आहे बोलण्याची.
आपण आता त्यांनी पावित्र्य राखलं नाही मंदिराचं, काय सांगाल तुम्ही? आता एक तिथं तर स्त्रियांचा वास आहे, म्हणजे ते राहतात ना तिथं.
मग आता आम्ही मला बारा वर्ष झाले लग्नाला, बारा वर्षात मी तरी मंदिरात गेले नाही, जाऊन देतीच नाही म्हटलं जाणार नाही.
हं.
पण बाकीचे आता हे वृद्ध झाले, म्हातारे वयस्कर झाले, ते त्यांना सुद्धा प्रवेश नाही. मग हे मंदिर यांनी असं कसं काय स्वतःच्या याच्यात ताब्यात घेतलेले?
आणि हे बाकीच्यांना पण त्रास देतात. इथं त्यांचं वास्तव्यच नाहीये, इथं त्यांचं काही घेणं देणंच नाहीये.
आणि आमच्या मामाला सुद्धा काहीच हे माहीत नव्हतं. नंतर नंतर पोरांनी म्हणजे मामाच्या मुलांनी, नातवंडांनी, हे सगळा परिवार मामाच्या मुलांचा, नातवंडांचा,
हम्म हम्म. मग आता जी एवढे युवा आहेत त्यांच्यामुळे हे सगळं उघडकीस आलं. आतापर्यंत कसं होतं की जाऊन दे, आपला जावई आहे, आपल्या
नाही तर काहीच माहिती नव्हतं.
हं.
घरातले आपल्या मुलींना टॉर्चर करतात, त्यामुळे आतापर्यंत शांत बसलो. पण यांनी त्याचा लय फायदा घेतलेला आहे.
आणि मामाच्या मुलाने सुद्धा त्याच्यासाठीच का भा माझ्या मामा आत्याची मुलगी आहे, नको तिला त्रास व्हायला म्हणून पाच गुंठ पाच हे किती दिली बाळा ती?
पाच फूट जागा दिली.
पाच फूट जागा दिली.
ठीक आहे, ते ते समजा ते अं, जे आहेत ते लोक आहेत, पण त्या दोन्ही मुली तुमच्याच गावातल्या आहेत ना, त्यांच्याशी तुम्ही हा मग तुम्ही बोलले का त्यांच्याशी तुम्ही कधी, का त्यांची मनस्थिती नाही?
ते आमचं लांड्यांचेच आहेत, आमच्याच घरातले आहेत. त्यांच्या त्यांच्या त्यांना आमच्याशी बोलून देत नाही. अख्ख्या गावाला माहिती आहे, आम्ही त्यांच्याकडे जात नाही, त्यांना त्रास होतो ना.
हं.
आमच्याशी बोलल्यावरती त्यांना मारतात बिरतात. आतापर्यंत प्रकरण गावाने पण पाहिले. आम्ही तरी खाली राहतो, पण हे सगळे इथंच राहतात, यांनी पाहिलेले डोळ्यांनी.
बरं. हं.
आणि मी तर हे बोललेली पण आहे, माझ्यासमोर हे झालं पाहिजे, माझ्या बहिणीला मारताना बघितलं पाहिजे,
हं.
आज हा
हं.
मी हात धरून बाहेर काढणार, कोण काय करताय मला बघू, असं पण बोललेली आहे मी.
टॉर्चर कसं आहे सर, की लेडीज जिथं राहते ना, आपली मानसिकता कशी आहे मराठी माणसांची, का जर आपल्यामुळे आपल्या बहिणीला त्रास होतो ना, ती सुखी आहे ना, तर तिला तिथंच राहू द्या. पण बहिणीनी आता जर सहा गुंठे मागत असेल एक एकरामध्ये आणि पाच लाख पाच लाख रुपये मागत असेल, तर माझी लेकरं कुठे सोडायची मी?
हां बरोबर, आधीच अल्पभूधारक झाले तुम्ही त्याच्यात परत. ठीक आहे, हरकत नाही, आता आपण शेवट करूया त्यांच्याकडे जाऊ.
आपलं मारुती मंदिर जागृत देवस्थान आहे. मंदिर
हा घेतलं मी ते सगळं. ठीक आहे,
त्यांची
बरं ठीक आहे, बोला तुम्ही.
हे जागा आहे ज्यांची होती ना, त्यांची मुलगी आहे.
हं. बरं बरं.
ही जागा आहे ना, म्हणजे हे कान्होबा मंदिर आहे.
हं.
मी आहे ना सखाराम लांडगे ह्या कुटुंबातलीच आहे, मुलगी आहे मी त्यांची.
हं. हं. बरं, म्हणजे हे जे जागा आहे जिथं या हं.
ही जे जागा आहे ना या मंदिरांची दोन्ही पण हे माझ्या
थोडं जवळ धरा माईक, थोडा जवळ धरा तोंडापाशी.
आजोबांनी दिलेली आहे मंदिरासाठी, मंदिरासाठी आजोबांनी दिलेली आहे जागा.
तुमच्या आजोबांनी ही जागा दिली.
हा, पण हे म कान्होबाचं मंदिरच आहे एवढं मला माहिती आहे.
हं.
कान्होबाचं मंदिरच आहे आणि हे गावचं आहे. हे इथं आम्ही पहिलं गोपाळकाला व्हायचा, आम्ही तिथं कार्यक्रमाला जायचं, भजनाला जायचं, हे गावकरी सगळे भजन ठेवायचे, गोपाळकाला करायचे.
हं.
एवढं मला आम्ही पहिल्यापासून बघितलेले आहे. आत्ता एवढ्यात काय आपण इकडे येत नाही. हे कधी यांनी काय केलं मला काही बाकीचं नाही सांगता येणार, पण हे मंदिरच हे, हे एवढं आम्हाला माहिती आहे.
म्हणजे ताबा मारला थोडक्यात त्यांनी. मंदिरच होतं इथं.
हा, मंदिरच होतं.
हं. ठीक आहे, आता शेवट करूयात आपण. आता या आपण सगळी वस्तुस्थिती जी आहे ती गावकऱ्यांकडनं, महिला भगिनींकडनं, सगळ्यांकडनं समजून घेतलेली आहे.
बरोबर.
आता पुढचा तुमचा प्लॅन काय असणार, म्हणजे कशा पद्धतीने पुढे याची वाटचाल करणार आहात?
आता आम्ही बी डी ओशी संपर्क साधलेला आहे. बी डी ओ म्हणले तुम्ही या, आम्ही तुमच्या म्हणजे जे कागदोपत्री व्यवस्थित म्हणजे बरोबर आहे ते आम्ही तुम्हाला व्यवस्थित करून देऊ.
हं.
जर आम्हाला त्याच्यात तर थोडासा विलंब झाल्यासारखं वाटत असेल, आम्ही दोन वर्ष याच्यासाठी थांबलो, तर आम्ही सगळे ग्रामस्थ मंडळी ग्रामपंचायतमध्ये आमरण उपोषणाला बसणार आहे.
हं.
आम्हाला कोणत्याही परिस्थितीत जो उतारावर जे फ्रॉड झाला आहे, जे कान्होबा मंदिराच्या ऐवजी तुकाराम रखमाजी कोरडे झाले, तिथं पुन्हा आम्हाला कान्होबा मंदिरच पाहिजे.
हं.
ते आम्हाला ग्रामपंचायतवाल्यांनी सांगितले, आम्ही तुम्हाला तुमची एक आठ दिवसात सर्व कागदोपत्री करून देतो.
ठीक, धन्यवाद.
धन्यवाद.